तुमचा परिचय.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण भागवताचार्य ज्योतिताई सोनवणे, आळंदीकर. श्री संत बहिणाबाई मुलामुलींची वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची संचलित भव्यदिव्य मुलामुलींचे बालसंस्कार शिबिर गेल्या कालपासून सुरू असलेले हे बालसंस्कार शिबिर आणि या बालसंस्कार शिबिराचा आज हा द्वितीय दिवस आहे आणि द्वितीय दिवसामध्येच भव्यदिव्य मुलामुलींची संख्या या ठिकाणी उपस्थित आहे. अजून या 2-4 दिवसामध्ये बरीच संख्या त्या ठिकाणी वाढणार आहे. जवळपास 100-150पर्यंत हा आकडा जाऊ शकतो असं म्हणायला काही हरकत नाही. थोडक्यात बालसंस्कार शिबिर यासाठी असतं. आदरणीय गोसेवक संजयजी बाबा पाचपोर यांचं एक महत्त्वाचं वाक्य आहे, माणसाचं म्हातारपण जे शोभतं ते भगवंताच्या भगवत चिंतनामध्ये शोभतं. इकडे तिकडे कुठेतरी कट्ट्यावर बसून तंबाखू ठोकण्यात किंवा सिगारेट ओढण्यात किंवा टवाळखोर याची त्याची निंदा करण्यात शोभत नाही. तर माणसाचं म्हातारपण जे शोभतं ते भगवत चिंतनानं कुठेतरी हातात माळ घेऊन नामस्मरण केल्याने शोभतं. माणसाचं तारुण्य जे आहे ते शोभतं भोगानं नाही, तर माणसाचं तारुण्य हे शोभतं स्वामी विवेकानंद असेल, भगतसिंग असेल, राजगुरू असेल, सुखदेव असेल यांच्यासारखं त्यागानं शोभतं, भोगानं शोभत नाही तर त्यागानं शोभतं. आणि माणसाचं जे बालपण आहे ते बालपण इकडे तिकडे फिरण्यामध्ये फिरत नसून जात नसून तर बालपण जे शोभतं ते संस्कारानं शोभतं. बालसंस्कार शिबिराच्या पाठीमागे मुख्य हेतू आहे की हे विद्यार्थी, हे मुलं पुढे जाऊन फार मोठे कीर्तनकारच होतील, भागवताचार्य होतील, रामायणाचार्य होतील किंवा कलाकार होतील, मृदंगाचार्य होतील, संगीत विशारद होतील याची शाश्वती देऊ शकत नाही. पण मिनिमम पुढे जाऊन हे मुलं कमीत कमी आईवडिलांना घराबाहेर तरी काढू शकत नाही. हा एक या बालसंस्कार शिबिराचा मुख्य उद्देश आहे. रामकृष्ण.
आपला परिचय.
रामकृष्ण हरी. मी रामेश्वर महाराज सोनवणे नायगावांकर, हल्ली मुक्काम आळंदी. आणि या आपल्या या लोणी परिसरामध्ये, लोणी तलवाडा परिसरामध्ये गेल्या 3 वर्षापासून आम्ही या शिबिराचं उन्हाळा सुट्टीमध्ये आयोजन करत आहोत. आणि पहिल्या वर्षीपासून आपल्या शिबिरामध्ये 100च्या वर विद्यार्थी कंटिन्यू असतात. आज दुसरा दिवस आहे, तरी पण आज 60-70 विद्यार्थी आज आपल्या शिबिरामध्ये हजर आहेत. आणि छान प्रकारे आपल्या शिबिरामध्ये सर्व विद्यार्थ्यांना, सर्व पालकांना आपल्या शिबिराचा रिझल्ट मिळतो. आणि या 15 दिवसामध्ये विद्यार्थी गीतेचा 15वा अध्याय असेल, पखवाजाचे बोल असेल, हरिपाठ, पावल्या, श्लोक चांगल्या प्रकारे शिकतात. आणि हेच आमचं सर्व विद्यार्थ्यांना या KB news मराठीच्या माध्यमातून सर्वांना, सर्व पालकांना सांगण्यात येईल की दरवर्षी आम्ही उन्हाळ्याच्या मेमध्ये सुट्टीमध्ये दरवर्षी आम्ही शिबिर भरवत असतो. जसं लोणीमध्ये गॅलेक्सी ग्लोबल इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज या शाळेमध्ये दरवर्षी शिबिर आयोजित केलेले असते. तरी सर्व पालकांनी दरवर्षी या शिबिराचा लाभ घ्यावा. रामकृष्ण.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गुरुजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम पुंडरीकाक्ष. या बालसंस्कार शिबिराचा अत्यंत आनंद या ठिकाणी होत आहे की गेल्या 2-4 वर्षापासून जे बालसंस्कार शिबिर चालू आहे आणि ह्यावर्षीही आपल्या लोणी या ठिकाणी शिबिराचं नियोजन आदरणीय मार्गदर्शक आपले शिबिराचे रामेश्वर महाराज सोनवणे व भागवताचार्य ज्योतिताई सोनवणे यांच्या माध्यमातून हे बालसंस्कार शिबिर कालपासून चालू झालेलं आहे. ते जवळपास 20 तारखेपर्यंत ते बालसंस्कार शिबिर चालू राहणार आहे आणि जास्तीत जास्त मुलांचा प्रतिसाद या बालसंस्कार शिबिरासाठी मिळत आहे. आणि बालसंस्कार शिबिरासाठी मग अन्नदान देणारे असेल, सहकार्य करणारे असेल, सर्व मंडळींना मनापासून मी धन्यवाद देतो की आपला दोष दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चांगल्या पद्धतीने आपण ते कार्यामध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थ मंडळी असेल सर्वांनाही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या बालसंस्कार शिबिरामध्ये आज मला भेट देण्यासाठी मला येणं झालं आणि मनापासून सर्व बालसंस्कार शिबिरातील शिक्षक वृंदांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. आणि आपलं हे कार्य अतिशय सुंदर आणि चांगलं कार्य चालू आहे. आपलं नुसतं बालसंस्कार शिबिर नाही तर वर्षभर जी संस्था आपली चालते, अतिशय सुंदर आणि चांगली संस्था बहिणाबाई संस्था या नावाने आपण जी संस्था चालवतो आळंदी या ठिकाणी, अतिशय सुंदर आणि चांगली संस्था आपली चालते. आणि आपलं संस्थेचं नाव कान्याकोपऱ्यापर्यंत, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यापर्यंत चांगल्या पद्धतीने जे विद्यार्थ्यांना जे ज्ञान पाहिजे ते ज्ञान आपण देऊन महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यापर्यंत आपल्या संस्थांचं नाव आपण या आदरणीय रामेश्वर महाराज आणि ज्योतिताई यांनी नावलौकिक केलेले संस्थांचं, म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद. आणि या बालसंस्कार शिबिरामध्ये आज मी मुलं या ठिकाणी बालसंस्कार शिबिरामध्ये उपस्थित झालेले आहे. आणि बालसंस्कार शिबिरामध्ये आल्यानंतर कशासाठी बालसंस्कार शिबिरामध्ये मुलं आलेले, तर त्यांना काहीतरी संस्कार लाभले पाहिजे, संस्कार मिळाले पाहिजे, त्यासाठी विद्यार्थी वर्ग सर्वजण एकत्र झालेले आहे. आणि त्यांना नक्कीच तेवढ्या 15-20 दिवसामध्ये बालसंस्कार शिबिरामध्ये राहिल्यानंतर त्यांना नक्कीच संस्कार त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्व मुलांना मनापासून धन्यवाद. आपण जर सर्वजण जर मुलं पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत जर आपण जर उपस्थित राहिलात तर मनापासून मी तुम्हाला नाही तर तुमच्या आईवडिलाला धन्यता देईल. कुळी कन्या पुत्र भेटले सात्विक तयाचा अधिक वाटे देवा, की खरंच तुमच्या आईवडिलाला मी धन्यता देईल की तुम्ही कालच्या तारखेपासून तर शेवटच्या तारखेपर्यंत जर तुम्ही उपस्थित राहिला तर आईवडिलाला नक्की धन्यता प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कुठल्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती राहील की आपण बालसंस्कार शिबिर होईपर्यंत संपेपर्यंत घरी जायचा विचार डोक्यामध्ये आणायचा नाही. जास्तीत जास्त इथं ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे आणि ते ज्ञान आपण मिळाल्यानंतर आपल्या गावाकडे गेल्यानंतर आपल्याला ते आईला वडिलाला जे नातेवाईक असेल त्यांना ते आपल्याला सांगता आलं पाहिजे. त्याच्यासाठी जेवढं ज्ञान आपल्याला उपलब्ध करता येईल तेवढं आपण उपलब्ध करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि ह्या बालसंस्कार शिबिरामध्ये जवळपास 70 ते 80 विद्यार्थी आज कालचा दिवस झाला आणि आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसामध्ये आज जवळपास 80-90 मुलं या बालसंस्कार शिबिरामध्ये आपल्याला उपलब्ध झालेले आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त जवळपास आपल्या 150च्या वर आकडा आपला जाण्याची शक्यता आहे आणि तेवढी मुलं आपले आल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या 2-4 दिवसामध्ये आपली ती मुलं भरपूर मुलं ह्या बालसंस्कार शिबिरामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अतिशय सुंदर बालसंस्कार शिबिराचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे आणि आपल्या परिसरातील सर्व महाराज मंडळींचं वेळोवेळेला येऊन त्यांचं सहकार्य मार्गदर्शन आपल्याला ते वेळोवेळेला मार्गदर्शन करतात. आणि तुम्ही सर्व मुलं या ठिकाणी या बालसंस्कार शिबिराचा आनंद घेण्यासाठी आज तुम्हाला नवीन नवीन पदार्थ महाराजांनी सांगितलेले जे नवीन नवीन पदार्थ आज संध्याकाळी गुलाबजाम मिळणार आहे, काय गुलाबजाम मिळणार आहे आणि असे वेगळे वेगळे पदार्थ हे तुम्हाला भोजन करण्यामध्ये मिळणार आहे. पण त्याच्याबरोबर तुम्हाला जे जे गुलाबजाम समजा गुलाबजाम तर ही गुलाबजाम तुम्हाला कधी मध्ये जाम करते, पण जे तुम्ही जे काय जे जे तुम्ही जे जे श्लोक असेल, जे हरिपाठ असेल, ते जर तुम्ही जर त्या गुलाबजाम सारखे जर त्यांना जर स्वीकार केले तर नक्की तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ते त्या गुलाबजाम सारखी तुम्ही त्या हरिपाठाला.
राहणारे, स्लममध्ये राहणारे, कपाटाच्या बोर्डमध्ये राहणारे, गायनाच्या चालीमध्ये राहणारे, तेवढाच गोडवा, त्याच्यापेक्षा काही पटीनं गोडवा राहणार आहे. गुलाबजामचा तर तेवढा क्षणिक आनंद तुम्हाला मिळणार आहे, पण जेव्हा तुम्ही हे शिक्षण हे तुम्हाला मरेपर्यंत हे उपयोगाला येणार आहे. आणि एकदा पाठ केलं का ते विसरत नाही. म्हणून जास्तीत जास्त आता आपण लहान वय आपलं होतं, जेवढं पाठांतर होईल तेवढं आपण पाठांतर करण्याचा प्रयत्न करायचा. अहो, आपण जर पाहायला गेलो तर एवढे आपल्याला छोटे छोटे मुलांचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात की त्यांची ती बुद्धी एखाद्यानं प्रश्न टाकला तर त्या प्रश्नाचं उत्तर ते मुलं दिल्याशिवाय राहत नाही. तसं उद्याही किंवा तुम्ही 4-5 दिवस आपलं शिबिर झाल्यानंतर तुम्ही जे जे पाठांतर, आता तुम्ही नवीन आलेले, कालच आलेले, त्याच्यामुळे
पुढे तर जाय. नारळ हो.
आता उद्यापासून पहिले श्लोक श्री हरीचे सर्वजन नाम घेता मुखाते जीवन कैचे सुखे अन्न हे पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक फोटो घे. आपला मोबाईल कुठे आहे?